दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
हे अ, पुर्णा येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, कन्या शाळा यांचं किचन रूम आहे. बाजूला डुकरं आहेत, गाढवं चरत आहेत आणि लेकरांचा आरोग्य धोक्यात आहे. अ, आपल्यासोबत पातरकर आहेत, जाणून घेऊया ते काय म्हणतात.
ह्या प्रश्नासंदर्भात आम्ही वारंवार विविध नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, लोकप्रतिनिधी असो यांच्याशी वारंवार संपर्क केलेला आहे, परंतु परिस्थितीमध्ये कुठलाही बदल झालेला नाही. आज जवळपास आम्ही चार वर्षापासून या घाणीच्या विरोधात इथं घाण टाकू नये, इथं कंपाऊंड वॉल व्हावं यासाठी प्रयत्न करतो. विविध लोकप्रतिनिधीला आम्ही भेटून त्याची मागणी केलेली आहे, मीडियामधूनही पाठपुरावा भरपूर केलेला आहे, परंतु प्रशासन ढिम्म आहे या बाबतीत.
नाही
इथं विद्यार्थ्याच्या आरोग्याचा प्रश्न आहे. लो ग्राउंड भरपूर आहे, पण इथं कचरा टाकल्यामुळं, आजूबाजूच्या बांधकामाचा समजा मटेरियल पडल्यामुळं या शाळेची सगळी दुरावस्था झालेली आहे. प्रशासनाला माझी हात जोडून नम्र विनंती आहे, कृपया तुम्ही ह्याच्यात गांभीर्याने लक्ष घालून ह्याचं काहीतरी समाजा एक कंपाऊंड वॉल हो, चा छोटंफार किंवा तार फिनिशिंग हो, असं जरी झालं तरी आम्हाला खूप सुविधा होईल. कारण आम्हाला इथं समजा इथं शिकवलं शिकवायचं समाधान भेटत नाही चाललं. काय व्हायले, विद्यार्थी त्याच्यामुळं कमी होत चाललेत या घाणीमुळं, याच्यामुळं. आणि इथं जेवणार कसे विद्यार्थी एवढ्या घाणीमध्ये याच्यामध्ये? तरी पण आम्ही खूप प्रयत्न करेल, मात्र त्याला प्रशासनाकडून चाराण्याची साथ भेटणं चालली. कृपया आपण ह्या आपल्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना सर्व प्रशासनाला विनंती करतो, कृपया ह्याच्या बाबतीत आपण गंभीरपणे विचार करून एखाद्या कंपाऊंड वॉल किंवा तार फिनिशिंग तरी करावी.
नाही नाही इथला इथला गट शिक्षण अधिकारी क- हे नाही का?
गट शिक्षणाधिकारी म्हणतात की ते जिल्हा परिषदकडेच असतं सगळं हे, याचा जो एरिया आहे तो जिल्हा परिषदच्या अंडर आहे आणि जिल्हा परिषदच इथं फंड टाकू शकते किंवा समजा ते काम करू शकते.
हो बाबा म्हणा, पण तुम्ही प्रस्ताव तर घेऊ शकता की नाही हो या लोकांकडून की काय आव- आवश्यकता आहे काय नाही?
पण सगळं सगळं ते पण साहेब साहेबसुद्धा प्रयत्नशील आहेत, बी ओ साहेबसुद्धा ह्याच्यासाठी, पण होईना चालले, प्रशासन हालन चालले ना. एवढा मोठा फंड याला जवळपास समजा एक ते दीड कोटी रुपये लागतात, ते कोण देणार? असं आहे ते चालू आहे. आणि सगळ्यांची समजा ते जे असते ते गुत्तेदारीच्या हिशोबामध्ये काय आहे ते आपण कुठून देणार? आम्ही तरी पण ह्या झाडं लावले तिथं, इथं कंपाऊंड वॉल करण्याचा प्रयत्न केला, इथे हे रस्ता केला आहे, तो खर्चातून केला आहे आम्ही स्वतः. रस्ता दाखवा वाटल्यास, रस्ता दाखवा, ते हे दाखवा, झाडं लावलेले दाखवा तुम्ही बघा. आम्ही आमच्या होईल तेवढा प्रयत्न करायला बघेल, पण आम्ही आमचं एवढी ताकद पोहोचू शकत नाही ना. आम्ही कॉन्ट्रीब्युशन करू करू किती करणार?